नमस्कार, सुप्रभात महाराष्ट्र. मी वैष्णवी राऊत आणि साम टीव्हीच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आपल्याला माहितीच आहे की आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आहे. आज चैत्यभूमी आणि दीक्षाभूमीवरती अभिवादनासाठी मोठी गर्दी होत असते. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. आजचा दिवस समता दिन आणि ज्ञान दिन म्हणून सुद्धा ओळखला जातो, कारण बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य समानता, बंधुता आणि शिक्षणाच्या प्रसारासाठी समर्पित केलं होतं. साम टीव्ही कडूनही महामानवाला जयंतीनिमित्त अभिवादन. आणि यानंतर आपण बातम्यांचा झटपट आढावा घेणार आहोत. टॉप 100 बातम्या पाहूया की नेमकं देशभरात, राज्यभरात घडतंय तरी काय. शिंदे अमित शहांच्या भेटीवरती ठाकरे गटानं जोरदार टीका केली आहे. पुढच्या काही दिवसांत काय होणार आहे याचे हे संकेत असल्याचं आदित्य ठाकरे म्हणाले. तर महाराष्ट्राच्या भल्यासाठी ही भेट होती असं प्रत्युत्तर मंत्री उदय सामंत यांनी दिलं. बारामतीमध्ये विद्यार्थ्यांना चष्मे वाटप करताना अजित पवार डॉक्टरच्या भूमिकेत दिसलेत. गाजर खाल्ल्यानं चष्म्याचा नंबर कमी होतो, तुम्हाला जर मित्रांनी मैत्रिणींनी चष्मा घालण्यावरून हिणवलं तर त्याचं ऐकू नका असा सल्ला अजित पवारांनी विद्यार्थ्यांना दिला.
आता याचा वापर नीट कर, म्हणजे नंबर वाढणार नाही बेटा.
येणाऱ्या पावसाळ्यामध्ये 103% पाऊस पडणार आहे. नेहमीपेक्षा 3% पाऊस जास्त पडणार असल्याची माहिती अजित पवारांनी दिली आहे. तर पावसाबद्दलचा अंदाज परमेश्वर कृपेनं खरा ठरावा अशी इच्छा देखील अजित पवारांनी व्यक्त केली. ते बारामतीत बोलत होते. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना थेट जाब विचारलेला आहे. त्यांना 3 वर्षांच्या निधी वाटपाची श्वेतपत्रिका काढण्याचं आव्हान दिलंय. तर कोल्हेंनी हा निधी सामान्य जनतेच्या करातून आल्याची आठवण करून देत खणखणीत शब्दांत सवाल केले. निधी वाटपावरून खासदार अमोल कोल्हेंनी शिंदे गटावरती जोरदार हल्लाबोल केलाय. सासूसाठी भांडणं केली आणि शेवटी सासूच वाट्याला आली असा टोला कोल्हेंनी लगावलाय. महायुतीत काही आलबेल नाही असंही ते म्हणाले. लालबागचा राजा मंडळाचे सचिव सुधीर साळवींची ठाकरे गटाच्या सचिवपदी नियुक्ती झाल्यानंतर शिवसैनिकांनी मातोश्रीवरती ठाकरेंची भेट घेतली आणि यावेळी आता आपलं लक्ष मुंबई महानगरपालिका आहे, त्यामुळे सुधीर साळवींना मोठं पद दिलं असून मुंबई आणि महाराष्ट्रावरती संकट बाजूला टाकण्यासाठी एकजूट दाखवा असं आवाहन ठाकरेंनी केलंय.
परभणीमध्ये शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली आहे आणि यावेळी काही लोक सत्तेत असल्यानं आम्हाला सोडून गेले, मात्र आम्ही नवीन दमाचा कार्यकर्ता तयार करू असं म्हणतात शरद पवार आणि अजित पवारांनी एकत्र यावं अशी कार्यकर्त्यांची भावना असल्याचं सूचक विधान जयप्रकाश दांडेगावकर यांनी केलंय. मंत्री भरत गोगावले राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंना शह देण्याच्या प्रयत्नात असल्याची चर्चा आता रंगली आहे. अदिती तटकरेंविरुद्ध निवडणूक लढवणारे शरद पवार पक्षाचे अनिल नवगणे हे शिंदे गटामध्ये दाखल होणार आहेत आणि यामुळे ठाकरे गट आणि शरद पवार पक्षासोबत सुनील तटकरेंना सुद्धा श्रीवर्धनमध्ये आव्हान उभं राहणार आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी पंढरपूरच्या वधूवर मेळाव्यामध्ये त्यांच्या लग्नाची गोष्ट सांगितली आहे. वर-वधू मेळाव्यातूनच मला माझी धर्मपत्नी मिळाली आणि आज सुखी जीवन जगतोय. वधूवर मेळाव्यातून जमलेले विवाह अधिक चांगले असतात असं मत देखील त्यांनी व्यक्त केलं. विधानसभा निवडणुकीत लोक मला म्हणायचे काही खरं नाहीये, पुन्हा मी येत नाही असं मंत्री गुलाबराव पाटील म्हणालेत. पण लोकांनी छप्पर फाडके मतं दिली आणि निवडून आल्याचं गुलाबराव पाटील म्हणालेत. आमदार सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांनी शिक्षक बदली प्रक्रियेत 39 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आलाय. 2014 साली दोघांनी घोटाळा केल्याचा आरोप ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांनी केलाय. फडणवीसांनी तटकरेंच्या घरी जाऊन स्नेहभोजन केल्यावरून दमानी यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. ज्यांचे घोटाळे काढले, फडणवीसांना कागदपत्र पुरवली, त्यांच्याच घरी जाऊन स्नेहभोजन करतायत. भाजपनं फक्त राजकारण केल्याची टीका दमानी यांनी केली आहे. मुंबईच्या पाणी प्रश्नावरून आदित्य ठाकरे आक्रमक झालेत.
बिल जर वाचलं आणि त्याचे जर अंमलबजावणी झाल्यानंतर
पालिकेला दिलेली डेडलाईन आता संपली आहे, त्यामुळे आता प्रत्येक वॉर्ड ऑफिसवरती मोर्चा काढण्याचा इशारा आदित्य ठाकरेंनी दिलाय.
होतील, ह्याच्यात हिंदूंना काय फायदा होणार?
मुंबईमध्ये वॉटर टँकर संपावरती आहेत आणि त्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय.
वक्फचं बिल जर वाचलं आणि त्याचे जर अंमलबजावणी झाल्यानंतर होतील, ह्याच्यात हिंदूंना काय फायदा?
नागपूरचे भूषण गवई भारताचे 52वे सरन्यायाधीश होणार आहेत. विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना हे 13 मेला निवृत्त होणार आहेत. गवईंची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी 24 मे 2019 मध्ये नियुक्ती झाली होती. आता ते 14 मेला सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार आहेत, तर 23 नोव्हेंबर 2025ला निवृत्त होतील. आम्हाला न्याय द्या अशी मागणी विशाल गवळीच्या आईनं केलेली आहे. तर विशालच्या आत्महत्येवरच बहिणीनं संशय व्यक्त केला आहे. विशाल गवळी जेलमध्ये फाशी कसा घेऊ शकतो, त्यावेळी जेल प्रशासन नेमकं काय करत होतं असा सवाल विशाल गवळीच्या बहिणीनं केला आहे.
कल्याण अत्याचार प्रकरणी आरोपी विशाल गवळीचा गुंड भाऊ आकाश गवळीची दहशत सुरूच आहे. विशालचं कुटुंब राहत असलेल्या परिसरामध्ये रामनवमी आणि साई भंडाऱ्यासाठी सर्व मंडप चालकांना त्यानं धमकी दिल्याची माहिती आहे आणि या प्रकरणी पोलिसांमध्ये तक्रार करण्यात आली आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणा काय कारवाई करते यावर सगळ्यांचं लक्ष आहे. नराधम विशाल गवळीला फाशीची शिक्षा होणार होती, त्या भीतीपोटीच त्यानं आत्महत्या केली आहे. हे झालं ते बरं झालं, पीडितेच्या आई वडिलांना न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया कल्याणचे आमदार सुलभा गायकवाड यांनी दिलेली आहे. न्यायालयानं फाशीची शिक्षा दिली असती तर असं कृत्य करणाऱ्या नराधमांना जरब बसली असती असंही त्या म्हणाल्यात. छत्रपती संभाजीनगरकरांसाठी ठाकरे गट आक्रमक झालाय. 16 एप्रिलपासून ठाकरे गट संभाजीनगरमध्ये मोहीम राबवणार आहे. लबाडांनो पाणी द्या अशी एक महिना संभाजीनगरमध्ये मोहीम राबवली जाणार आहे आणि त्यानंतर 13 ते 15 मे दरम्यान संभाजीनगरकरांच्या पाण्यासाठी उद्धव ठाकरे मोर्चा काढणार आहेत. कुर्डुवाडीमध्ये बाजारामध्ये भाजीपाल्याचे दर कोसळल्यानं शेतकरी आक्रमक झालेत. शासनाच्या प्रतिकात्मक पुतळ्याला वांगी, कांदे, बटाटे यांचा हार घालून निषेध करण्यात आला. दर पडल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत आलेत. सरकारनं शेतकऱ्याला कर्जमाफी जाहीर करून भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. जालन्याच्या अंबड तालुक्यातील जोगला देवी बंधाऱ्यात पाणी सोडण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी कालव्यावरती धरणं आंदोलन केलं. पाण्याअभावी पिके करपून आणि सुकून चालल्यानं शेतकरी आक्रमक झालेत. तात्काळ पाणी न सोडल्यास याच ठिकाणी उपोषणाला बसणार असल्याचा इशारा आंदोलक शेतकऱ्यांनी दिलाय. जालन्यातील शेतकऱ्यांवरती आंदोलनाची वेळ आलेली आहे. पाण्याअभावी पिकं करपून आणि सुकून चालल्यानं शेतकरी आक्रमक झालेला आहे. आज पाणी सोडलं नाही तर उद्यापासून कालव्यावरती उपोषणाला बसणार असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. शिवाय जोगलादेवी बंधाऱ्यामध्ये जायकवाडीच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. लातूरच्या अहमदपूरमध्ये भारतीय दलित पॅन्थर करून महाबोधी विहार मुक्त अभियान आणि संविधान बचाव रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीत मोठ्या संख्येनं दलित पॅन्थर संघटनेचे कार्यकर्ते आणि समाज बांधव उपस्थित होते. नाशिकमध्ये भर रस्त्यात एका रिक्षा चालकानं नग्न होत अश्लील हावभाव करत महिलेचा विनयभंग केला, तर महिलेच्या तक्रारीनंतर मुंबई नाका पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आरोपी रिक्षा चालकाचं नाव मिजान रजा उर्फ मल्ला सदीक शेख असं असून तो सराईत गुन्हेगार आहे.
अंबरनाथमध्ये दुचाकीवरून जात असताना कट मारल्याच्या रागातूनच एका तरुणावरती चाकून हल्ला करण्यात आलाय. अंबरनाथच्या दुर्गादेवी पाडा भागात ही घटना घडली आहे. तर जखमीवरती शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे आणि या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिकचा तपास करतायत. क्षुल्लक वादातून अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्यातील वाघोलीमध्ये एका दाम्पत्याला जब्बर मारहाण करण्यात आली आहे.
कोण होते ते समोरचे?
घरासमोर ट्रॅक्टर उभं केल्याच्या वादात संपत वांढेकर आणि आशाबाई वांढेकर यांना 6 जणांनी जबर मारहाण केली आहे. विशेष म्हणजे शेवगाव पोलिसांनी मारहाणीत जखमी झालेल्या दाम्पत्याच्या विरोधातच गुन्हा दाखल केलाय. मीरा रोड रस्त्यावरील LR Tiwari college रस्त्यावरती 2 चोरट्यांनी एका महिलेचं मंगळसूत्र लंपास केलं होतं आणि याच प्रकरणी मीरा रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर अवघ्या 24 तासांतच गुन्हे शाखेनं त्यांना बेड्या ठोकल्यात. नंदुरबारच्या धडगावातील बिलगावाच्या जंगलात वनविभागानं धडक मारली आणि यावेळी नाल्यामध्ये लपवून ठेवलेल्या 53 हजारांच्या 16 सागवान दांड्या जप्त करण्यात आल्या आहेत. दरम्यान आरोपी फरार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. नाशिकच्या गंगापूर रोडवरती दुचाकीवरून झाडाची फांदी पडल्यानं महिलेचा मृत्यू झालेला आहे, तर मुलगा जखमी झालाय. अलका सोनवणे असं 55 वर्षीय मृत महिलेचं नाव आहे आणि त्या दुचाकीवरती पाठीमागे बसल्या होत्या. अचानक फांदी डोक्यावरती कोसळली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. नांदेडच्या देगलूर हाणेगाव रस्त्यावरती कर्नाटकच्या बस अपघात झालेला आहे. चालकाचा ताबा सुटल्यानं गाडी थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या झुडपांमध्ये गेली. यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र 5 ते 6 प्रवासी किरकोळ जखमी झालेत. समृद्धी महामार्गावरती डोणगाव जवळील पुलाखालून जाणारे एक मोठं ट्रेलर 2 तास अडकून पडलं होतं. मात्र 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर हे ट्रेलर काढण्यात यश आलंय आणि यामुळे समृद्धी महामार्गावरून जाणाऱ्या उंच आणि जड वाहनांमुळे महामार्गाच्या पुलांना धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. यवतमाळमध्ये राहुल गुल्हाने या युवकानं पिंपळाच्या पानावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कलाकृती साकारलेली आहे. या कलाकृतीला साकारण्याकरिता ॲक्रेलिक कलरचा त्यांना वापर केलाय आणि राहुल गुल्हाने या युवकानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कलाकृती अतिशय सुंदर पद्धतीनं साकारल्याचं पाहायला मिळत आहे.
उन्हाळ्याच्या सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवरती पश्चिम रेल्वेनं उधना दानापूर दरम्यान 2 फेऱ्यांची अनारक्षित विशेष गाडी चालवण्याची घोषणा केली आहे आणि त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासाही मिळणार आहे. पश्चिम रेल्वेनं दिलेल्या माहितीनुसार विशेष गाडी ही 14 आणि 15 एप्रिलला सोडण्यात येईल. जळगाव जालना या नवीन रेल्वे मार्गाच्या कामासाठी जालना भोकरदन नंतर आता जळगावातून वेग आलेला आहे आणि या मार्गावरती 17 रेल्वे स्थानक असणार आहेत. यात जिल्ह्यातील 6 स्थानकांचा समावेश असेल. तर रेल्वे प्रशासनाकडून या मार्गासाठी बांधकाम विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. या रेल्वे मार्गासाठी 7,105 कोटी 43 लाख रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. धुळ्यात येडेश्वरी देवीच्या यात्रेत वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडालाय. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तृतीयपंथी भाविक रस्त्यावरती उतरल्याचं पाहायला मिळालं. येरमाळा गावाच्या चहूबाजूच्या रस्त्यांवरती कोंडी झाली आणि त्यामुळे तब्बल 4 तास नागरिकांचे प्रचंड हाल झाले. नांदेड हिंगोली राज्य महामार्गावरती दुर्घटनाग्रस्त बस आरटीओनं हटवली नसल्यानं वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय. अनेक दिवसांपासून ही खासगी लक्झरी बस जळालेल्या स्थितीत रस्त्यावरच उभी आहे आणि या सगळ्या दृश्यांमधून नेमकं काय साध्य करतायत असा सवालच वाहतूक करणारे प्रवासी आणि वाहन चालकांनी उपस्थित केलाय. जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार अवकाळी पाऊस झालेला आहे. चोपडा तालुक्यातील धानोरा, माचला या परिसरामध्ये जोरदार गारपीट झाली आणि यामुळे शेतीपिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. शिवाय हवेत गारवा निर्माण झाल्यानं उकाड्यापासून नागरिकांना दिलासाही मिळाला. येवल्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा दिसून आलाय. राजापूर, पन्हाळा साठे या परिसरामध्ये गारांचा पाऊस पडल्यानं शेतातील कांद्याचं नुकसान झालेलं आहे. शिवाय शेतकऱ्यांची अचानक आलेल्या पावसामुळे धावपळ झाल्याचंही दिसलं. रोज पडणाऱ्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं बळीराजा मात्र आता धास्तावलाय. जुन्नरच्या अनेक गावांना वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं झोडपलेलं आहे. अचानक पडलेल्या या अवकाळी पावसानं द्राक्ष, कांदा, आंब्यासहच अनेक पिकांचं नुकसान केलंय. 2 दिवसांपासून उकाडा जाणवत असून वातावरणात गारवा निर्माण झाल्यानं नागरिकांना दिलासा मिळालाय. नाशिक जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. नाशिकच्या शिरवाडे वणी परिसरामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला कांदा, गहू यासह द्राक्ष बागेलाही फटका बसल्यानं शेतकरी मात्र हवालदिल झालेत. नांदेड शहरासह जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. मागील 7 दिवसांपासून नांदेडमध्ये अवकाळी पाऊस पडतोय आणि पावसामुळे शेती पिकांचंही प्रचंड नुकसान झालंय.
आजच्या या एका
धुळ्यात तापमानाचा पारा पुन्हा एकदा वाढलाय. धुळ्यामध्ये 41 अंश डिग्री सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली आहे. तर काल तापमानाचा पारा 39 अंशांवरती गेला होता आणि त्यामुळे धुळेकरांना उन्हाच्या तीव्रतेपासून काहीसा दिलासा मिळाला होता. पण आज पुन्हा एकदा तापमानाचा पारा वाढलाय, त्यामुळे धुळेकरांना वाढत्या तापमानाचा सामना करावा लागतोय.
नंदुरबार जिल्ह्यात उच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून 40 अंश सेल्सिअसवरती असलेल्या तापमानाचा पाळा थेट 43 अंशांवरती पोहोचला. गेल्या 4 दिवसांपासून नंदुरबार जिल्ह्यात तापमान वाढतच चाललंय, त्यामुळे नागरिक हैराण झालेत. आणि यानंतर एक राजकीय बातमी आहे. बातमी छत्रपती संभाजीनगरकरांसाठी आहे आणि बातमी ठाकरे गटाकडून एक मोहीम राबवली जाणार आहे त्या संदर्भात आहे. छत्रपती संभाजीनगरकरांसाठी आता ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. 16 एप्रिलपासून ठाकरे गट संभाजीनगरमध्ये मोहीम राबवणार आहे. लबाडांनो पाणी द्या अशी एक महिना ही मोहीम राबवली जाईल. त्यानंतर 13 ते 15 मे दरम्यान संभाजीनगरकरांच्या पाण्यासाठी उद्धव ठाकरे स्वतः मोर्चा देखील काढणार आहेत. संभाजीनगरमध्ये गेल्या 7 ते 8 दिवसांच्या दरम्यान पाणी पुरवठा केला जातोय आणि त्यातच आता पाणीचा प्रश्न जो आहे तो अतिशय गंभीर झालेला आहे. त्यामुळे लबाडांनो पाणी द्या ही मोहीम ठाकरे गट राबवणार आहे. खरं तर छत्रपती संभाजीनगरच्या महापालिका निवडणुका लक्षात घेऊनच ही मोहीम आखली गेल्याचं बोललं जात आहे.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
तर ठाकरे गटाची मोहीम नेमकं कशी असेल याकडे तर लक्ष असेलच, मात्र यातनं निष्पन्न काय होणार आहे आणि खरंच छत्रपती संभाजीनगरकरांचा गेल्या कित्येक वर्षांचा पाणी प्रश्न सुटेल का पाहावं लागेल. अपडेट घेत राहू. तुर्तास तरी बातम्यांचा पुन्हा वेगवान आढावा. पुण्याच्या सोनवडी सुपेमध्ये 15 दिवसांत तिसऱ्यांदा शॉर्ट सर्किट होऊन ऊस जळून खाक झालेला आहे. सलग 3 घटनांमुळे महावितरणचा भोंगळ कारभार चव्हाट्यावरती आलाय. शेतावरून पंपासाठी विजेच्या ताराही गेलेल्या आहेत. वाऱ्याने या तारांचं घर्षण झालं, त्या ठिणग्या ऊसाच्या शेतात पडल्या आणि मग ऊसाच्या पाचटानं पेट घेतला. शेतकऱ्यांना शासनाकडून मदतीची आता अपेक्षा आहे. सोलापूरच्या सांगोला तालुक्यातील यलमार मंगेवाडीमध्ये बोराची आणि नारळाची बाग अज्ञातानं पेटवून दिली आहे. यात शेतकरी विकास येलपले याचं मोठं नुकसान झालंय आणि या प्रकरणी सांगोला पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. जळगावच्या रावेरमध्ये अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गारपिटीमुळे 19 गावांमधील 733 शेतकऱ्यांचं सुमारे 509 हेक्टरवरती केळीचं नुकसान झालंय. संपूर्ण केळीची बाग भुईसपाट झाली आहे आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. शिवाय पंचनामे करून लवकरात लवकर मदत देण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. नाशिकच्या येवल्यातील मातुल ठाणमध्ये शेळ्यांच्या शेडवरती वीज पडली आहे. यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र शेळ्यांचं शेड जळून खाक झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालंय.
उदय का अंबे उदे उदेच्या जयघोषात करवीर निवासिनी अंबाबाईचा रथोत्सव संपन्न झाला. आकर्षक रांगोळ्या आणि फुलांच्या पायघड्यांनी मार्ग सजवण्यात आला. ढोल ताशांसह पारंपरिक वाद्यांचा गजर आणि अंबाबाईचा अखंड नामघोष अनुभवायला मिळाला होता. नेत्रदीपक रोषणाई, विविध रंगी दिव्यांची झुंबरं अशा थाटामाटामध्ये आणि मंगलमय वातावरणात रविवारी रथोत्सव पार पडलेला आहे. श्री अंबाबाईच्या रथोत्सवानं भाविकांच्या डोळ्यांचं अगदी पारणं फेडलं गेलं. दरवर्षी चैत्र महिन्यामध्ये होणाऱ्या ज्योतिबाच्या यात्रेच्या दुसऱ्या दिवशी अंबाबाईचा हा रथोत्सव साजरा केला जातो.